नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त सुंदर असे भजन म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. बाजूबंद पेठ मध्ये राऊळ मोठ, बाजूबंद पेठ मध्ये राऊळ मोठ, पांडुरंगाचे हरिनाम घेऊया, पांडुरंगाचे हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, पांडुरंगाचे दर्शन घेऊया, पांडुरंगाचे दर्शन घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया.
जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहूया, जनाबाईचा संसार पाहूया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. धन्यवाद.